नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण सेवक भरती जाहिरात पाहणार आहोत. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, एकूण पदे दोनशे चोवीस पदे आहे. या दोनशे चोवीस पदांमध्ये प्राथमिक शिक्षकाची आठ पदे दिली आहेत, माध्यमिक शिक्षकाची एकशे नऊ पदे दिली आहेत व उच्च माध्यमिक शिक्षकाची एकशे सात पदे आहेत. अशी एकूण दोनशे चोवीस पदांची ही जाहिरात आहे. रिक्त पदांची माहिती खालीलप्रमाणे आहे, या रकान्यात दिलेली आहे. सुरुवातीला आपण प्राथमिक शिक्षकांची पदे पाहूया. एकूण आठ पदे आहे. यामध्ये समांतर आरक्षणा व्यतिरिक्त म्हणजे सर्वसाधारण पदे अनुक्रमांक दोन पहा, अनुसूचित जमातीसाठी एक पद आहे सर्वसाधारणमध्ये. त्यानंतर अनुक्रमांक आठ पहा, इतर मागासवर्गीय ई माव यासाठी एक पद दिलेलं आहे प्राथमिक शिक्षकाचं. त्यानंतर आहे अनुक्रमांक दहा ई डब्ल्यू एस समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक पद दिलेलं आहे. अशी ही तीन पदे झाली. त्यानंतर अनुक्रमांक अकरामध्ये पहा, खुला महिलासाठी प्राथमिक शिक्षकाचीच पदे पाहत आहोत आपण. महिलासाठी दोन पदे आहे, माजी सैनिकसाठी एक पद आहे, अंशकालीनसाठी एक पद आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त प्राथमिकसाठी एक पद. अशी ही एकूण खुला या कॉलममध्ये जर आपण पाहिलं तर पाच पदे झाली. म्हणजे अशी आधीची तीन आणि पाच एकूण आठ पदे झाली. त्यानंतर आपण पाहूया माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षका सा शिक्षकाची पदे, समांतर आरक्षण व समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पदे. यामध्ये पहा, म माध्यमिक व उच्च माध्यमिक पदामध्ये अनुसूचित जाती क्रमांक एकमध्ये पहा, महिलासाठी पंधरा पदे आहे, माजी सैनिकसाठी सात पदे आहे, अंशकालीनसाठी पाच पदे, प्रकल्पग्रस्त तीन पदे, भूकंपग्रस्त एक पद, खेळाडू तीन पदे, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त सोळा पदे. अशी ही एकूण माध्यमिक व उच्च माध्यमिकची पन्नास पदे झाली अनुक्रमांक एकमध्ये. त्यानंतर अनुक्रमांक दोन, तीन, चार एकही पद नाही आहे, समांतर आरक्षणामध्ये नाही आणि समांतर आरक्षणा व्यतिरिक्त नाही चारपर्यंत. त्यानंतर अनुक्रमांक पाच पहा, भजब महिलासाठी दोन पदे आहे, माध्यमिक व उच्च माध्यमिकचेच पाहणार आहोत आपण आता. महिलासाठी दोन पदे, माजी सैनिक एक पद, अंशकालीन एक पद, त्यानंतर समांतर आरक्षणाव्यतिरिक्त चार पद. म्हणजे समांतर आरक्षणामध्ये चार पदे आहे आणि सर्वसाधारणमध्ये चार पदे, अशी ही एकूण आठ पदे झाली अनुक्रमांक पाचमध्ये. त्यानंतर अनुक्रमांक सहा, अनुक्रमांक सात कोणत्याही पद्धतीचा समांतर आरक्षणामध्ये एकही जागा नाही, समांतर आरक्षणाव्यतिरिक्तसुद्धा नाही, म्हणजे सहा सात गेले. त्यानंतर अनुक्रमांक आठ इतर मागासवर्गीय ई माव महिलासाठी सात जागा आहे, माजी सैनिक चार जागा, अंशकालीन दोन जागा, प्रकल्पग्रस्त एक जागा, त्यानंतर खेळाडू एक जागा आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त सर्वसाधारणमध्ये नऊ जागा आहे. अशा एकूण चोवीस जागा झाल्या इमाव अनुक्रमांक आठसाठी. त्यानंतर आहे वि मा प्र म्हणजे विशेष मागास प्रवर्ग, याच्यासाठी एकही जागा दिलेली नाही. त्यानंतर अनुक्रमांक दहा ई डब्ल्यू एस, महिलासाठी नऊ जागा आहे, माजी सैनिक चार जागा, अंशकालीन तीन जागा, प्रकल्पग्रस्त एक जागा, भूकंपग्रस्त एक जागा, खेळाडू एक जागा आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त जे आहे सर्वसाधारण जागा दहा जागा, अशा एकूण एकोणतीस जागा झालेल्या आहेत. त्यानंतर अनुक्रमांक अकरा खुला, महिलासाठी बत्तीस जागा आहे, माजी सैनिकसाठी सोळा जागा आहे, अंशकालीनसाठी अकरा जागा आहे, प्रकल्पग्रस्तासाठी सहा जागा आहे, भूकंपग्रस्तासाठी दोन जागा आहे, खेळाडूसाठी सहा जागा आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त म्हणजे सर्वसाधारणमध्ये बत्तीस जागा आहे. अशी ही एकूण एकशे पाच पदे झाली आहे. त्यानंतर अनुक्रमांक बारा दिव्यांग चार टक्के आरक्षण आहे, अस्थिव्यंग एक टक्का म्हणजे तीन जागा, कर्णबधीर एक टक्का तीन जागा, अंध किंवा अल्पदृष्टी एक टक्का दोन जागा, intellectual disability and multiple disability एक टक्का बरोबर I D is equal to one, intellectual disability एक जागा आहे आणि एम डीची झिरो जागा, अशा एकूण नऊ जागा झाल्या. त्यानंतर अनुक्रमांक तेरा अनाथ एक टक्का, अनाथ संस्थात्मक एक जागा आहे आणि अनाथ संस्था बाह्य एक जागा, अशा एकूण दोन जागा झाल्या. अनुक्रमांक चौदा महिला माध्यमिक व उच्च माध्यमिक पासष्ट जागा, प्राथमिक दोन जागा, माजी सैनिक बत्तीस जागा, प्राथमिक एक जागा, अंशकालीन बावीस जागा, प्राथमिक एक जागा, प्रकल्पग्रस्त अकरा जागा, प्राथमिक झिरो जागा, भूकंपग्रस्त चार जागा, प्राथमिक झिरो जागा, खेळाडू अकरा जागा, प्राथमिक झिरो जागा. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त माध्यमिक व उच्च माध्यमिक एकाहत्तर पदे, प्राथमिक चार, अशी एकूण दोनशे सोळा पदे झाली आणि प्राथमिकची आठ पदे झाली. वरून जरी पाहिलं आपण तर एकूण पदामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक पन्नास दिलेले आहे, त्यानंतर आठ जागा आहे, त्यानंतर चोवीस जागा आहे, त्यानंतर एकोणतीस जागा आहे, त्यानंतर एकशे पाच, अशी सुद्धा उभी व्हर्टिकली बेरीज दोनशे सोळा होते. आणि वरून प्राथमिकमध्ये पाहिलं तर एक पद, एक पद, एक पद, ही तीन आणि पाच अशी एकूण आठ पदे, म्हणजे टोटल दोनशे चोवीस पदांचा हा पदांचा तपशील आपण पाहिलेला आहे. त्यानंतर माहिती दिलेली आहे. संपूर्ण जाहिरातीचा तपशील व अधिक माहितीसाठी शासनाच्या या दिलेल्या वेबसाईटवर, या पवित्र पोर्टलवर व संस्थेच्या या दिलेल्या वेबसाईटवर म्हणजेच या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. या रिक्त पदांसाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून वेळोवेळी विहित केलेली शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. वरील पात्रतेच्या उमेदवाराने आपली पसंती किंवा पा प्राधान्यक्रम पवित्र पोर्टलवर विहित कालावधीत नोंदवावा. तसेच पवित्र पोर्टलवरील सूचनाप्रमाणे आवश्यक ती कार्यवाही वेळोवेळी करावी. अध्यक्ष हर्षवर्धन प्र देशमुख, श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती. सचिव डॉक्टर व्ही गो ठाकरे, श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.